हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शुक्रवार आणि टायमिंग आहे सकाळचे म्हणजेच पहाटेचे वाजले आहेत पाच. तर आज आहे मौनी अमावस्या. ही मी मौनी अमावस्येचं माझं सकाळचं रुटीन पहाटे पाच वाजल्यापासूनचं शेअर करत आहे. असं म्हणतात की सकाळी उठल्या उठल्या पहिलं आपलं घराचं अंगण उंबरठा साफ करावा, झाडू मारून घ्यावा, जाळं जळमट काढावं, त्याचबरोबर सडा मारावा. ही एक आपली भारतीय संस्कृतीच आहे, महाराष्ट्राची शानच आहे आणि हा वारसा आपण पुढे चालवत आहोत. तर सकाळी उठलेले आहे, उठल्या उठल्या सगळं अंगण घर असं म्हणजे सगळं झाडू मारून घेतलं, उंबरठा वगैरे स्वच्छ झाडू मारून घेतला आणि आता मोटर चालू करून मी पाणी मारून घेत आहे. झाडांना पाणी मारून घेते. झाडांना पण असं म्हणतात की पहाटेच्या वेळेमध्ये पाणी दिलेलं जास्त मानवतं किंवा छान असतं. तर इकडे बघा पार्किंग वगैरे स्वच्छ धुवून घेत आहे. आज आहे अमावस्या. अमावस्या म्हटलं की आज सकाळी सकाळी सगळी घराची साफसफाई, अंगणाची साफसफाई, जाळं जळमट हे काढलंच पाहिजे. आज अमावस्या म्हटलं की आरामाचा दिवस नाही आहे. या दिवशी थोडंसं कमी झोपायचं आहे, दुपारी अजिबात झोपायचं नाही या दिवशी. म्हणजे काय होतं, या दिवशी वातावरणामध्ये थोडीशी नकारात्मकता जास्त अशी जास्त असते, अशुभ शक्तींचा वास थोडासा जास्त असतो. त्यामुळे आपण शक्य होईल तितकं आपल्या अंगणाची साफसफाई, देवपूजा वगैरे केलं पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि आज मी अमावस्या आहे म्हटल्यानंतर गाडी वगैरे जी काय आपल्या दारातली वाहनं वगैरे आहेत ना, तीसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. बघा आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर पहिला मी तुळशीला दिवा लावून घेतलेला आहे. कम्प्लेटली साडेसहा वाजता माझा तुळशीला दिवा लागलेला आहे. इकडे आलेले आहे किचनमध्ये. आता मी देवपूजेत सगळं साहित्य घेतलेलं आहे, धूप अगरबत्ती सगळीकडे लावून दिलेलं आहे, जेणेकरून वातावरणामध्ये जास्त आणखीन पॉझिटिव्ह सकारात्मकता तयार होईल. आता इकडे गॅस शेगडीची पहिली पूजा करून घेते. पहिलं सुवासिनी काय करत होत्या, चुलीला पोत्यारा देऊन, चूल सारवून, अंगण सारवून पूजा करत होत्या. आता आपल्याला तसं नाही आहे ना, थोडीशी आपली प्रगती झालेली आहे, त्यामुळे असं म्हणायला काही हरकत नाही. फक्त आपल्याला स्वच्छ झाडू मारून पुसून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा करून घ्यायची. अग्निदेवतेची पूजा करून घेतली, अन्नपूर्णा मातेचं स्मरण केलं आणि कपाळाला बघा कुंकू लावलेलं आहे. हे कुंकू मला खूप आवडतं, अशा पद्धतीने मोठ्या साईजने लावलेलं. सकाळची देवपूजा स्वयंपाक होईपर्यंत हे कुंकू आरामात राहतं. पहिल्या बायकांना कपाळाला मेण लावायच्या. आता मेण हे प्रकार कुणाला माहिती आहे काय माहिती नाही, पण मला तरी चांगलं माहिती आहे. ते मेण लावायच्या आणि त्याच्यावरती ना कुंकू लावायच्या अशा पद्धतीने गोल मोठा आकार. आणि ते कुंकू ना अगदी आज सकाळी लावलं ना तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आहे असं राहायचं. मग ते पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून ते लावलं जायचं आणि ते खूप कपाळ भरून असं कुंकू लावलं जायचं, खूप छान दिसायचं ते. आता हे मी मी पण लावायला सुरुवात केलेली आहे. बरेच दिवस झाले मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. असं कपाळावरती मोठ्या साईजने कुंकू लावते, खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं स्वतःलासुद्धा. आता इथे बघा, जसं की किचनमध्ये माझ्या गॅस शेगडीच्यावरती जी काही टाईल आहे ना, त्या टाईलवरती मी छोटंसं स्वस्तिक काढते बघा. आणि बरेच दिवस झालं मी याचं इथलं पुसलेलं आहे. असं म्हणत होते की अमावस्या पौर्णिमेला क कधीतरी मी काढेल आणि ते काढणं झालं नव्हतं. खूप साऱ्या अडचणी प्रॉब्लेम येत होत्या आणि त्यावेळेला माझी पूजाच होत नव्हती. ते रुटीनही माझं म्हणजे मी बरेच दिवस झाले हे रुटीनही शेअर केलेलं नव्हतं. तर चला म्हटलं आज करावं आणि आज तशी अमावस्याही आहे. तर इथे बघा मी स्वस्तिक असं काढलेलं आहे. स्वस्तिक हे शुभकतेचं प्रतीक आहे, शुभचिन्ह आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वस्तिकचं चिन्ह असलंच पाहिजे. त्याच्याकडे पाहिल्यानंतर खूप सकारात्मक पॉझिटिव्ह वाटतं. म्हणून माझ्याकडे असं नेहमी किचनमध्ये स्वस्तिक असतं. कोणीही आलं ना पहिलं लक्ष त्याच्याकडे जातं. तर आता इकडे बघा तुळशीला दिवा वगैरे तर मी पहिले लावून घेतलेला होता. धूप अगरबत्ती सगळीकडे लावलेलं होतं. आता आलेली आहे मी तुळशीला पाणी घालायला. असं म्हणतात की सकाळ संध्याकाळ तुळशी मातेची पूजा केल्याने, तुळशी मातेला पाणी घाल घातल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. तर बघा हळद फक्त लावलेली आहे का काय माहिती, पण मला कुंकू लावत नाहीत असं ऐकायला भेटलं, म्हणून मी कुंकू नाही लावत. नाही तर पहिला मी लावायचे, माझी आजीसुद्धा लावताना पाहिलेलं आहे, आईने तुळशीला कुंकू लावताना पाहिलेलं आहे. पण आता यूट्यूबमध्ये जसं आलेले आहे तसं मला कुठेतरी व्हिडिओद्वारे पाहता येत आहे किंवा ऐकता आलेलं आहे की हळद फक्त लावावी तुळशीला. तर तुळशीला हळद लावून पाणी वगैरे घातलं, तिथे थो एक पाण्याचा मी कुंड ठेवलेला आहे भरून, तिथे पण मी हळद कुंकू त्या कुंडाला मात्र हळद आणि कुंकू दोन्हीही लावलं आणि तुळशीची पूजा करून घेतली. आता मी काय करत आहे तर हळदीचं लेपन करत आहे, म्हणजे पेस्ट तयार करत आहे. हळद घेतलेली आहे आपली साधी रोजची वापरातली आणि त्यामध्ये गोमूत्र, साधं पाणी आणि गुलाबजल घातलेलं आहे आणि छान अशी स्मूथ अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये अष्टगंध, चंदन टाकू शकता. चंदन वगैरे टाकल्यामुळे त्याचा जो काही वास आहे ना तो आपल्या उंबरठ्यावर दरवळतो. आणि आमोशाला तर सगळेजण बघा, आमोशा पौर्णिमा म्हटलं की उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करतातच. हळदीचं लेपन हे एक कॉमन झालेलं आहे, प्रत्येकजण आता करायला लागलेलं आहे. मी सुद्धा गेली दोन वर्ष झालं हे हळदीचं लेपन करत आहे आणि त्याचा मला छान असा परिणाम म्हणायला काही हरकत नाही, छान असं घरामध्ये वातावरण तयार होतं आहे, म्हणजे चांगलं वाटत आहे, त्याचा परिणाम मला चांगला जाणवत आहे एवढंच म्हणेन मी. तर म्हणून मी करते. आता बरेच दिवस झाले हळदीचं लेपनही केलेलं नव्हतं आणि ज्या दिवशी मी करतं हळदीचं लेपन त्या दिवशी मी तुम्हाला मी शेअर करतच असते. उंबरठासुद्धा मी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने पुसून घेतला आणि छान अशी स्मूथ पेट पेस्ट तयार केलेली होती ती टाकून दिलेली आहे उंबरठ्यावर. आणि ही पेस्ट जी आहे ना चमच्याने जर लावली ना तर ती छान अगदी व्यवस्थित लागते, पण ती पेस्टसुद्धा वाटीवर बनवावी लागेल, त्यामुळे छान अशी लागेल. पण मी थोडीशीच बनवते आणि थोडीशी बनवून अशा पद्धतीने बघा लावलेली आहे हाताने पसरवून सगळीकडे. तीसुद्धा छान लागते आणि छान दिसते देखील. आणि पण चमच्याने जर लावली ना हळदीची पेस्ट ती पटकन अशी सुकणार नाही आहे, अगदी पाच ते दहा मिनटात अशी सुकणार नाही, त्याला सुकायला बराचसा वेळ लागेल, कारण की जास्त दाटसर लागली जा चमच्याने हळदीची पेस्ट लावलेली ती पटकन अशी सुकत नाही आहे. तर आता हाताने पटकन अशी लावून घेतली ती सुकते, अगदी पाच मिनटं तर लागतात हे हळदीचं लेपन सुकायला. तोपर्यंत मी रांगोळी वगैरे काढून घेते. रांगोळीचे कलर मात्र राहत नाही आहे, रांगोळीसुद्धा राहत नाही आहे. दररोज समीक्षा दाराबाहेर तुळशीबाहेर तुळशीच्या समोर काढते ना तर रांगोळी माझी पटकन अशी संपत आहे. ती जास्त रांगोळी वापरते, पण हल्ली तिला आता थोडीशी ताकद दिलेली आहे की थोडीशी रांगोळी तू कमी वापर, कमी काढ आणि फक्त तुळशीपुढे वगैरे थोडंसं मी काढत जा असं तिला मी सांगितलेलं आहे. आणि त्या दिवशी मी हळदीचं काय म्हणतात हळदी कुंकू केलं ना त्या दिवशी मी रांगोळीसुद्धा नवीन आणलेली होती, त्यामुळे म्हटलं चला आता रांगोळी छान अशी रांगोळी काढून घ्यावी. तर छान अशी आकर्षक अशी दिसेल अशी काढते. फारसं काही मला जमत नाही रांगोळी वगैरे काढायला आणि तितका फारसा वेळही नसतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये एवढं सगळं करायचं म्हटलं ना तर खरं सकाळचं रुटीन हे मग पळता भुई थोडीच होतं. तर आज माझं तसं झालेलं होतं. हे रुटीन हळदीचं लेपन वगैरे आणि त्याचबरोबर आज शुक्रवार मला बाजारला देखील जायचं होतं, त्यामुळे आजचं रुटीन हे एकदम टाईट झालेलं होतं. पहाटे पाच ते साडेसात वाजेपर्यंत जेवढी काही कामं करता येतील, जेवढं काही होईल देवपूजेची कामं मी तेवढी आवरून घेतलेली होती. साडेसात नंतर मी काम थांबवलेलं होतं, कारण की आपल्याला जेवणाचं पोटापाण्याचं थोडंसं बघावं लागतं. मुलं वगैरे शाळेत जाणारे असतात, त्यांचे टिफिन्स वगैरे असतात, त्यामुळे जेवढं होता होईल साडेसातपर्यंत मी म्हणजे काम हे आवरून घेतलेलं होतं. देवपूजा बाकी ठेवलेली होती, देवापुढे फक्त दिवा लावलेला, धूप अगरबत्ती लावून दिलेलं होतं. आज आमोशा आणि देव देव तर पूजणार आहे, पण सकाळच्या वेळेमध्ये नाही ताईनो, थोड्या वेळाने पूजणार आहे, थोडंसं काम आवरल्यानंतर. इथे बघा उंबरट्याला हळदीचं लेपन सुकलं चांगलं, उंबरट्यावर पण थोडेसे बघा लक्ष्मीचे पावलं वगैरे आहेत, त्याच्या बाजूने रांगोळीने रेषा ओढून घेतल्या आणि कुंकू ही केलेलं आहे बघा, कुंकाची पेस्ट तयार केलेली आहे. आणि ते काडीनं काय करत आहे, माचीसची काडी घेतलेली आहे आपल्या माचीस बॉक्समधली आणि अशा पद्धतीने एक छोटंसं स्वस्तिक मी उंबरट्याच्या मधोमध काढलेलं आहे. इतकं छान आकर्षक ते दिसत होतं ना, खूप छान, मला खूप आवडलं ते. आणि हे कुंकू जे आहे ना प्युअर हळदीपासून बनवलेलं जे कुंकू आहे ना ती होतं, त्याची पेस्ट मी तयार केलेली होती, त्यामुळे ना ते कुंकू छान वाटत होतं. म्हणजे आपल्या कपाळाला जर ते कुंकू लावलं ना तरी ते असं जास्त डार्क लाल दिसत नाही आहे किंवा आपला हात देखील लाल जास्त होत नाही आहे. हे कुंकू थोडंसं महाग असतं. मी घ्यायला गेले, विचारलं कुंकू कसं आहे तर चारशे रुपये किलो असतं ते कुंकू. साधं कुंकू कसं असतं माहिती नाही आहे, पण मी प्युअर हळदीचं कुंकू आणलेलं होतं संक्रांतीला, तर तेच आहे. आणि इकडे बघा आता छोटासा कलश मी भरून ठेवलेला आहे इथे पाण्याचा. जसं की बघा आता व्हिडिओ पाहतो आपण यूट्यूबवरती की लक्ष्मीच्या स्वागतासाठी प्रवेशद्वाराजवळ लक आपला कलश भरून ठेवावा.
तर तसाच एक व्हिडिओ पाहिला असेल मी यूट्यूबवरती आणि चला म्हटलं माझ्याकडे एक छोटासा कलश होता, तर तो मी अशा पद्धतीने डेली रेग्युलर हा भरून ठेवलेला असतो. आणि मी मी असा कलश एक कुठेतरी पाहिला होता, कपड्याची मी शॉपिंग करायला गेले होते त्या दुकानापुढे सुद्धा मी पाहिलेला होता. तर तेव्हापासून ते माझ्या मनात म्हणजे भरलं आणि मी इथं चालू केलेलं आहे. बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात की आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतो ना त्या आपल्या नजरेस दिसतात, काहींना दिसतात काहींना दिसत नाही आहेत. पण जर बारकाईने आपण लक्ष दिलं ना, एक मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये, मोठमोठ्या क कपड्याच्या दुकानामध्ये असेल, मोठमोठी घरं असतील, बंगला वगैरे, तर तिथे बारकाईने लक्षाने पाहिलं तर खूप साऱ्या अशा गोष्टी आपल्याला नजरेस पडतात. त्यामुळे कदाचित घराची बघा प्रगती होते आणि ते त्यांना चांगले दिवस भरभराटी होते. तर असो, आता मी ते पाहिलं, मला खूप आवडलं, तेव्हापासून मी ही गोष्टी म्हणजे मी ते केलेलं आहे कलश चालू करायला. तर बघा हा सूर्याला जलार्पण वगैरे केलं आणि त्यानंतर माझा म्हणजे चहा मी घेत आहे. वाजले आहे साडेसात. साडेसात वाजेपर्यंत जेवढी कामं होतील तेवढी मी करून घेतलेली आहे. आता पटकन आता अर्ध्या तासामध्ये काय होईल, तर चपाती भाजी, तर म्हणजे भाजी कोणती अशी शक्य होणारच नाही आहे. तर बेसनाच्या पोळ्या, बेसन पीठ घेतलेलं आहे मिक्स करून, त्यामध्ये आपलं कोथिंबीर, मिरचीची पेस्ट, मिरची म्हणजे वाटण करून टाकलं आणि कांदा वगैरे को कोथिंबीर असं टाकून बेसनाचं बॅटर तयार करून घेतलं आणि बेसनाच्या पोळ्या मी काढत आहे. एका बाजूला चपाती देखील लाटायचं चालू आहे, मध्येच मी बेसनाच्या पोळ्या दादाला काढून देत आहे. त्याला आता पटकन असं खायला लावते आणि बाकीच्या बेसनाच्या पोळ्या आणि चपात्या वगैरे मी लाटून घेते आणि त्याचा टिफिनही तेच असेल बेसनाच्या पोळ्या. त्याने दूध वगैरे पिलेलं होतं सकाळी आणि जाता जाता मग थोडंसं चपाती भाजी खाऊन जातो आणि म्हणजे ते जे काही बनवलेलं असेल ते आणि टिफिनला देखील तेच घेऊन जातो. तर तो गेला, बाकीचं राहिलेलं सगळं किचन ओटा म्हणजे चपाती वगैरे दिवसभराच्या लागणाऱ्या चपात्या लाटून घेतल्या आणि किचन ओट्या जिथल्या तिथं असं तसंच म्हणजे आवरून ठेवून दिले बाजूला तसंच. आणि आता घरातलं पारुसं वगैरे काढत आहे. टायमिंग सांगते, सकाळचे वाजलेले आहेत नऊ. सगळा घरातला झाडू वगैरे मारून घेते, इकडून तिकडून कोपऱ्याने जाळं जळमळ जिकडं वर वर पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आमोशा म्हटलं की थोडंसं इकडून तिकडून झाडं मा झाडू मारून घ्यायचा. पडदे या दिवशी जर तुम्हाला धुवायला काढायचे असतील तर तेही काढू शकता. घरामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं छान असं स्वच्छता ठेवायची. म्हणजे तुम्हाला आपल्याला स्वतःलाच एक प्रसन्न, मनाला प्रसन्न वाटेल असं ठेवायचं घरातलं वातावरण. असं चिडचिडे वगैरे ठेवायचं नाही. किती मग हे काम आहे ते काम आहे असं म्हणून घरातलं वातावरण खराब करायचं नाही आहे या दिवशी. झाडू वगैरे मारून घेतला आणि मी आता फरशी पुसून घेत आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ना खडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकलेलं आहे. आता या पाण्याने मी फरशी पुसून घेत आहे. आणि आता इकडे बघा, फरशी पुसण्याचं कापड जे होतं ते माझं खराब झालेलं होतं, म्हणजे बऱ्याच दिवसापासून नवीन काढायचं काढायचं असा विचार करत होते, पण वेळच नव्हता भेटत. आता म्हटलं चला काढूयात. तर मी फरशी पुसण्यासाठी मी काय वापरते तर कॉटनचे गाऊन. जसं की मी आता गाऊन वगैरे आपण वापरतोच ते कॉ कॉटनचे असतात, मग त्यातलेच काय केलं नाही, कट केलं मधून. इतका छान कॉटनचा गाऊन होता, कात्री लावायची वाटत नव्हती पण असो, आणि लावून म्हणजे कात्री लावल्याशिवाय तर तो कट होणार नव्हता. कट केला, निम्मा एक भाग घेतला, निम्मा भाग जेव्हा हा भाग काढला तेव्हा तो खराब झाला की तो मी भाग काढते, किंवा मग दोन्ही कॉटनचे गाऊनचे तुकडे जे आहेत ना ते एक फरशी पुसण्यासाठी आणि एक किचन ओटा पुसण्यासाठी वापरते. त्यामुळे तुम्हाला शक्यतो किचन ओटा आणि फरशी पुसण्याचे एकच कापड तुम्हाला दिसत असेल. एक कापड मी किचन ओटा पुसायला वापरते आणि एक जो भाग आहे तो फरशी पुसण्यासाठी वापरते. ते कॉटनच्या कपड्याने छान फरशी पुसली जाते किंवा किचन ओटा वगैरे भांडे वगैरे व्यवस्थित पुसले जातात, पाणी वगैरे राहत नाही आहे त्याच्यावरती. आता जे काही हळद मिठाचं त पाणी तयार केलेलं होतं ना त्या पाण्याने मी दरवाजा पुसून घेत आहे. बघा, पूर्ण दरवाजा पुसून घेतला, पाठीमागून आणि पुढची बाजू दोन्हीही बाजू पुसून घ्यायचं आहे, एकच बाजू पुसायची नाही. दरवाजा पुसल्यानंतर किती चकाचक आणि चमकायला लागलेला आहे बघा. आता यानंतर फरशी पुसायची आहे. जेवढं काही घरातलं आपल्या फर्निचर आहे ना तेवढं तुम्ही या वेळेला पुसून घेऊ शकता. आता माझ्या घरामध्ये फारशा काही वस्तू नाही आहेत, फ्रीज वगैरे, कपाट आणि टी व्ही एवढं मी सगळं स्वच्छ करून घेते. वरचेवर माझ्या डेली रुटीनमध्ये हे असतंच. तर ते टेबलसुद्धा मी स्वच्छ पुसून घेतला आणि फरशी पुसत आहे. सकाळी सकाळी या वेळेला फरशी पुसली ना घरामध्ये छान वाटतं. पण माझं काय होतं, मला इतर दुसरी कामं असतात ना आणि मी एक सलग एक काम करत नाही आहे. आज आता हे एक काम, थोड्या वेळानंतर एक काम असं करते. त्यामुळे माझी जी फरशी आहे ना ती दुपारवरच जाते सगळं काम आवरल्यानंतर. पण असं जे एक असेल ना, जसं अमावस्या, पौर्णिमा, सणवार किंवा मार्गशीर्ष गुरुवार वगैरे असतील ना, तर त्या दिवशी मग सकाळी मी नऊ वाजता फरशी पुसून काढते आणि त्यानंतर मग देवपूजेच्या पाठीमागे लागते. मग आरामात अकरा साडे अकरापर्यंत सगळी देवपूजा होऊन जाते. आता इकडे दरवाजावरती सुद्धा तुम्ही पाहिलं असेल खूप साऱ्या व्लॉगमध्ये, इथे कुंकाचं पण हळदीचं असं दोन्हीही प्रकारचं असतं, स्वस्तिक असतं. तर आता किचन ओट्यावर जसं काढलं होतं तसंच इथे पण मी काढून घेते आणि त्याच्या दोन्ही बाजूने दोन दंडक काढून घेते आणि दंडकला सुद्धा व्यवस्थित छान असा आकार द्यायचा आहे. खालच्या रेषा खालच्या बाजूने वळवायच्या, वरच्या रेषा वरच्या बाजूने थोड्याशा वळवायच्या, म्हणजे त्याला शेपमध्ये दिसतं किंवा ते दिसायला छान दिसतं. आणि स्वस्तिकसुद्धा काढताना थोडंसं बघा वळणदार काढायचं, आकर्षक काढायचं. कसंही नुसतं उभ्या रेषा वा वडायच्या नाही आहेत किंवा असं हंड्यासारखं काढतात बघा, असं वेडं वाकडं, म्हणजे त्याचा आकार येतो गोल असा, असं वेगळं असं काही काढायचं नाही. जसं मी आता द काढलेलं आहे दरवाजावरती ना, अशाच प्रकारचं स्वस्तिक काढायचं. आता इकडे आलेले आहे देवपूजा करायला. देव मंदिर असं बाजूला घेऊन स्वच्छ पुसून झटकून सगळं साफसफाई करायची आहे. अमावस्या म्हटलं की सगळ्या देवघरातल्या ज्या काही वस्तू आहेत ना, मग अग अगरबत्ती लावायचं स्टँड असेल, घंटे असेल, आपण जे काही कलश भरून ठेवलेला असेल, त्याचबरोबर तांब्या पिण्याचं तांब्या भरून ठेवतो, सगळ्या वस्तू आज सक चकाचक करून घासून पुसून ठेवायचे आहे. देवमंदिरसुद्धा सगळ्या बाजूने स्वच्छ पुसायचं आणि झाडू मारून घ्यायचं. म्हणजे त्याच्या पाठीमागची बाजू असेल, कडा कोपरा असतील, आता आपल्या आपल्या घरातलं देवघर जे असेल जसं असेल तसं ते स्वच्छ करून घ्यायचं. माझ्याकडे तर महा पाठीमागे दोन वर्षाखाली देवघरच नव्हतं, पण आता ह्या दोन वर्षामध्ये छोटंसं का होईना पण देवघर घरामध्ये आहे. घरामध्ये देवघर असलं की कसं भारी वाटतं आणि देवपूजा सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती होते, तिथे धूपदीप वगैरे होतं. आता ते देवघरामध्ये सुद्धा बघा आपल्या पाठीमागच्या देवघराच्या बाजूला असं बघा तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने छोटंसं एक स्वस्तिक काढलेलं आहे आणि वरती शुभलाभ हे कुंकाने सगळं मी काढलेलं आहे. तर हे मी काढत आहे. खूप छान भारी फ्रेश आकर्षक प्रसन्न वाटतं. तर बघा काढून घेतलं आणि त्यानंतर मग माझी देवपूजा मी करून घेईन. सगळं साहित्य ड्रावर वगैरे वरचं जे साहित्य आहे ते सुद्धा काढून व्यवस्थित पुसून झटकून ठेवून दिलेलं आहे. आता देवपूजा मी करत आहे. देवघरामध्ये सुद्धा नवीन वस्त्र वगैरे अंथरलेलं आहे आणि लक्ष्मीचे फोटो आहेत, परत काही लक्ष्मीचे कॉईन आहेत. माझ्या लग्नातला बालकृष्ण आहे, गणपती बाप्पा पण असंच मी घेऊन आलेली होती आपल्या देहूतून. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी आहे तीसुद्धा मग मी आणलेली आहे. त्याचबरोबर आपली घंटी वगैरे ठेवते. झालं एवढेच माझ्या घरामध्ये देवघरामध्ये देव आहेत, फारसे काही नाही आहेत, पण देवघरामध्ये पण फारसे देव नसावेत आणि असलेत. आणि ही बघा चांदीची लक्ष्मी, ही पण मी आणलेली होती ह्या दिवाळीला धनत्रयोदशी दिवशी. तर ती एक छान म्हणजे आपल्या देवघराला एक शोभा आलेली आहे, छान देवघर दिसत आहे. पहिलं माझं देवघर ज्यावेळेस मी आणि हे देवघर दिसतंय ना देव मंदिर, ते माझ्या लग्नातलंच आहे बघा. अशा पद्धतीने मला हे लग्नामध्ये दिलेलं होतं. तर ते आणल्यानंतर ना बसवलं इथं लावलं तेव्हा त्यावेळेस ना फक्त बालकृष्ण तोही माझ्या लग्नातला आणि एक लक्ष्मीचा फोटो. मग मंदिर आणले म्हणून मी लक्ष्मीचा फोटो घेऊन आलेली होती. लक्ष्मीचा फोटो आणि बालकृष्ण बस एवढंच मी देव पूजायचे काही दिवस. आणि मी त्यानंतर मग थोडं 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 मग मी घेत घेत वाढवत गेलेली आहे. आता फुलं वगैरे वाहिली, घंटी वाजवली, धूपदीप दाखवलं आणि पाण्याचा जो कलश इथे भरून ठेवते, सॉरी तो तांब्या वगैरे पिण्याचं पाणी तो मला घासायचा आहे पितांबरीने, त्यामुळे तो बाजूला आहे. फुलं वगैरे वाहून घेते आणि इथं माझी पूजा होत आहे. तर आता आलेली आहे पुन्हा किचनकडे. बघा कपडे वगैरे तसलं काही नाही, कपडे भांडे आज मी दुपारी करणार आहे, त्याला आज वेळ देणार नाही. आता आज जायचं आहे मला बाजारला. तर किचन ओट्यावरून कापड मारून घेते, खरकटं इकडे तिकडे पिठाचं वगैरे सांडलेलं असतं. बाहेर पडणार आहे म्हटल्यानंतर थोडंफार आवरावर करून घेते. फरशी वगैरे सगळं झालेलं आहे, देवपूजा उंबरठ्याची पूजा सगळं सकाळचं ते बाहेरचं आवरून होतं. आता यावेळेला जसं मग तुम्हाला मी सारखं म्हणते, साहेब दोन वाजता कामाला जातात आणि मग तोपर्यंत मला बाहेरची कामंसुद्धा घरातल्या कामाबरोबर बाहेरची कामंसुद्धा आवरून घ्यावी लागतात, त्यामुळे माझी खूप धावपळ होते. आणि असं जर रुटीन असलं ना आजचं तुम्ही बघताय मग तर काय पळता भुई थोडीच होते. तो तुम्ही बघतायच आता सकाळी बेसनाच्या पोळ्या वगैरे केल्या, भाजीलाही घरामध्ये काही नव्हतं ना, त्यामुळे मला आज बाजारला जायचं आहे. त्याचबरोबर आज आमोशा आहे, तर मी पहिल्यांदा घरामध्ये कोहळा अडकवणार आहे. घरामध्ये नाही, घराच्या बाहेर. तर मला तो कोहळासुद्धा आणायला आणायचा आहे. कित्येक दिवस झालं म्हणते मी, मला कोहळा बांधायचा आहे, कोहळा आणायचा आहे. तर जसं की म्हणतात प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते किंवा शुभ दिवस असतो. तर आज अमावस्याही आहे, त्याचबरोबर बाजारही आहे. तर म्हटलं चला बाजारात आज खूप सारे कोहळे आलेले असणार छान छान असे, तर ताजे ताजे. तर म्हटलं चला आता बाजार जायचं पण आहे, तर येताना घेऊन येणार आहे कोहळा. तर तो संध्याकाळी बांधणार आहे. दिवस मावळल्यानंतर, दिवे लावल्यानंतर आपल्याला तो कोहळा बांधायचा असतो. तर त्याची माहिती मी त्या व्हिडिओद्वारे मग त्या व्हिडिओमध्ये देईन. आता मी आवरत आहे, फ्रेश वगैरे झाले, हातपाय वगैरे धुतले आणि जाताना थोडंसं पावडर वगैरे लावते. तसंच जायला नको वाटतं, भलं मग इथं जरी जायचं असलं जवळ तर थोडंसं आवरून गेलं की भारी वाटतं. बाजार हा माझा संक्रांतीनंतर एक वेळा झालेला आहे. जवळपास पंधरा तीन आठवडे झाले बाजारलाच गेलेले नाही आहे. भोगीचा बाजार झाला आणि त्यानंतर एकच बाजार केलेला होता आणि आता पूर्ण असा फ्रीज रिकाम्या झालेला आहे. त्यामुळे निघालेले आहे बाजार आणायला. बाजार आणल्याशिवाय मला आज पर्याय नव्हता. कितीही घाई गडबड करून करून मला आज बाजार आणायचाच होता. भाजीला सर्व काही संपलेलं होतं. आठ दिवस तर तर डाळी डोळी काय म्हणतात ना कडधान्य अशावरच चालू होतं. आता भेटते तुम्हाला मी संध्याकाळी. आता कोहळा संध्याकाळीच बांधायचा असतो सूर्यास्तानंतर. तर कोहळ्याची आधी पहिल्यांदा आपल्याला देवघरामध्ये देवासमोर बसून पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठीचं लागणारं साहित्य जे काही आहे ते मी जमा करत आहे. बसण्यासाठी बसकर घेतला आहे, शिका घेतलेला आहे. शिंकोळ्यामध्ये मी कोहळा अडकवणार आहे. त्याचबरोबर अगरबत्ती, धूप, दिवा लावून घेतलेला आहे, अष्टगंध, कुंकू आणि पाणी घेतलेलं आहे. हा कोहळा मी आणल्यानंतर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा मी त्याला स्वच्छ पुसून घेत आहे. तर या कोहळ्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे आणि अष्टगंधाने ओम काढायचा आहे. अष्टगंध नसेल तर कुंकाचा दोन्हीही ठिकाणी वापर केला तरी चालेल. देठ असलेलाच कोहळा आणायचा घरामध्ये. तर निवडताना कधीही कोहळा निवडताना कमी वजनाचा किंवा छोट्या साईजने असावा असा का आणायचा. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने ओम काढून घ्यायचा आणि देठापासून म्हणजे सरळ धरायचा. आता आपल्याला सरळ भाग कळतोच. देठाचा भाग वरती करायचा आणि बुडक्याचा भाग असा खाली हातावर घ्यायचा आणि ओम काढून घ्यायचा. आणि ओम काढलेली जी काय अपोजिट त्याची बाजू आहे, विरुद्ध बाजू, त्याच दुसऱ्या बाजूने काय करायचं आहे, त्याच्या विरुद्ध बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. आणि जी दोन्ही म स्वस्तिक आणि ओमच्या जी मध्येची एक भाग आहे त्याच्या भा मध्यभागाला काय करायचं, काजळाने एक उभी रेष वडायची. उभी रेष वडताना अशी वडायची की देठापासूनचा बुडक्यापर्यंतचा जो काही भाग आहे ना, म्हणजे वरपासून खालीपर्यंत पूर्ण अशी काळी काजळाने आपल्याला रेष वडायची आहे. तर बघू शकता स्वस्तिक आणि ओम काढून झालेला आहे आणि आता काजळाने एक छान अशी मी रेघ ओढून घेते. यानंतर आपल्याला कोहळा देवघरासमोर बसून त्याची पूजा करून घ्यायची आहे. घरातल्या सगळ्या माणसांनी एकत्र बसून ह्याची पूजा केली तरीही चालेल. आणि पूजा करताना हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, त्याचबरोबर एखादं फूल वगैरे असेल तर व्हायचं, नसेल तर आपलं हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप दिवा वगैरे ओवाळून घ्यायचा आणि पूजा करायची आणि सगळ्यांनी एकत्र म्हणजे बसून त्याची पूजा करायची आणि नमस्कार करायचा. कोहळा हा वाईट शक्ती, नजरदोष यापासून आपल्या घराचं रक्षण करतो. त्यामुळे आपल्या घराच्या प्रवेश मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जेणेकरून कोहळ्याखालून सगळी येणारी जी काही माणसं आहेत, लोकं आहेत, म्हणजे येणारी व्यक्ती त्या कोहळ्याखालून येईल अशाच प्रकारे तो कोहळा टांगावा. मोठमोठी दुकानं, मोठमोठे व्यवसाय, मोठमोठी हॉटेल्स या ठिकाणी जर तुम्ही बारकाईने पाहिलं, जाताना आतमध्ये प्रवेश करताना वरच्या बाजूला पाहायचं वरती, तर तिथे बघा बारका असा छोटासा कोहळा टांगलेला दिसतो. कोहळा टांगल्याने नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती घरामध्ये राहत नाही आहे. म्हणजे काय, तर कोहळा हा बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा जी आहे ते बाहेरच घालवतो. त्यामुळे घराच्या बाहेर हा कोहळा टांगलेला असावा, म्हणजे आपली घराची भरभराटी प्रगती होत राहते.